सुसाट वेगाने येणाऱ्या कारने कामावरून घरी परतणाऱ्या युवकाच्या दुचाकीला धडक दिल्याने दोन कामगार युवकांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. हा भीषण अपघात यवतमाळ जिल्ह्यातील दारव्हा तालुक्यात घडला. जोरदार धडक देणारी कार ही आर्णीच्या तहसीलदारांची असल्याची पोलिसांच्या तपासावरून समोर आली आहे. या घटनेत कार चालक पसार झाला असून पोलिसांनी त्याच्याविरुद्ध गुन्हे दाखल केले आहेत.
वाहनाच्या अपघाताच्या संख्येत विदर्भात मोठी वाढ होताना दिसून येत आहे. दररोज रस्त्यावर भीषण अपघात होऊन अनेकांना आपला जीव गमवावा लागत आहे. अशाच भीषण अपघातात कामावरून घरी जाणाऱ्या युवकांना आपला जीव गमवावा लागला. ही धक्कादायक घटना यवतमाळ जिल्ह्यातील दारव्हा तालुक्यात घडली. बोरी अरब येथून काम आटपून आपल्या दारव्हा गावी जाण्यासाठी दोन युवक दुचाकीने निघाले. या दरम्यान भरधाव वेगाने येणाऱ्या कारने दुचाकीला जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात एकाचा जागीच मृत्यू झाला, तर दुसऱ्या युवकाचा रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला. अपघातानंतर कार चालकाने घटनास्थळावरून पोबारा केला. दारव्हा पोलीस उपनिरीक्षक धनंजय रत्नपारखी घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा करण्यात आला. पोलिसांनी कार चालकाविरुद्ध गुन्हे दाखल करून त्याच्या शोधात पोलीस लागले आहेत. कार ही तहसीलदार परसराम भोसले यांची असल्याची पोलिसांच्या चौकशीनंतर समोर आली आहे. अपघातात मृत झालेला रामगाव येथे राहणारा 25 वर्षीय अंकुश देवराज भोजने तर 26 वर्षीय श्रीकांत प्रमोद ठाकरे या दोघांचा समावेश आहे. पुढील तपास दारव्हा पोलीस करीत आहेत.